मी प्रथमतः ईश्वराला अभिवादन करतो, त्यानंतर माझ्या आईवडिलांना अभिवादन करतो. आणि मी रायगड जिल्ह्यात बारा वर्ष नोकरी केली एका जिल्ह्यात, नंतर पाच सहा वर्ष कलेक्टर, चार वर्ष डेप्युटी कलेक्टर आणि दोन वर्ष ट्रेनिंग. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. ह्या देशामध्ये जर दोन माणसं जन्मले नसते, शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर, हा देश एकसंघ राहिला नसता, तुकडे तुकडे झाले असते. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, ज्या महामानवांनी समाज, महिलांचं सक्षमीकरण, जातपात धर्मपंथ मानायचा नाही ही जी शिकवण दिली, त्यांना प्री पाया पडून नमन करतो, वंदन करतो. आजच्या ह्या कार्यक्रमात उद्घाटनाचे कार्यक्रम म्हणजे मिसेसनाने चिरंजीवन जोरात भाषण केलं. काय थोडं बहुत विक्रांतचं जरा ठीक आहे, तर ते रिंग आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष पाटील राहेरकर, चेअरमन गगनबीड, आशा शिंदे, विक्रम शिंदे, मन्नान चौधरी आमचे जीवस्य कंठस्य मित्र, त्यांचे मित्र दिगंबरराव गायकवाड, ते मध्येच विसरून जाईल म्हणून सांगतो. ते म्हणले मला मन्नान चौधरी यांना एक अशी बनवा बनवी सिनेमा काढायला सांगा म्हणले, आणि त्याच्या मित्राचं तर रोज द्या म्हणले. आता कसं कसं काय करणार आहोत ते, असं मी असं काय मला ते काही कळच नाही का हो, बरोबर आहे ना? हा, ते अशी बनवा बनवी सिनेमा निघाली होता, नवीन काढावं लागेल. मी त्यातले अर्धे पैसे देतो, तुम्ही डायरेक्टर प्रोड्युसर, तुमचा हिरो. <laughs> आशा शिंदे, क्रांतदा शिंदे, ज्ञानेश्वर चोंडे, आमचे सुमित पाटील अतिशय कर्तव्यदक्ष उपअभियंता, रामभाऊ बनसोडे नगरसेवक, स्वप्नील उमरेकर आमचे कार्यकर्ते, पुंडलिक पाटील बोरगावकर, मोहन शूर, लोहा कृषी बाजार समितीचे संचालक विश्व विश्व क्षीरसागर, गांधी पाटील मोरे, जनाबाई घुगे, कोमलताई मोरे, शेकाप जिल्ह्याचे बालाजी इसारकर, शेख शेरूबाई केंद्रीय सरपंच आणि चेअरमन सोला शेकापूर, सरपंच चंद्रकांत गुंड घुबे, प्रदीप हुंबाट, राम पाटील गोरे, नवनाथ बनसोडे, अवधूत पेटकर, माधव घोरवाड, रणजित पाटील, सिद्धू पाटील वडजे, सतीश कराळे, सुधाकर सातपुते, वसंत मोरे, बाळू मंगाळे, रसदाम कंदारी, इजाज भुसीकर, शेख हुसेन, शेख या ठिकाणी उपस्थित पत्रकार बंधू, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक आणि युवक सर्वांचं स्वागत करतो. चार दिवसापूर्वी आम्ही छत्तीस कोटीच्या कामाचे उद्घाटन केले बाळूला, त्या मतदारसंघातलं, सरकारमधलं, आणि आज आम्ही इथे हे उद्घाटन कार्यक्रम घेतले. माझे दोन तीन मोठे, तीन चार जास्त बोलणार नाही, तीन चार गोष्टीच बोलतो. ते पुरुष मंडळी नव्वद टक्के आहेत, महिला फक्त दहा टक्के आहेत.
देव मी जरूर रोज आता तीस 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 मिनिटं ते कमीत कमी पूजा करतो, पंचवीस तीस मिनिटं जरूर देव आहे, असं माझं काही म्हणणं नाही. पण देव आमच्या आया बहिणीच्या डोळ्यात असतो, आया बहिणीच्या डोळ्यात असतो. आया बहिणीकडे सहसा घरचा कारभार दिला, पैशाची बचत होईल, वायफळ खर्च करत नाहीत महिला, बरोबर. दिगंबरराव, महिला काय ग्राईप ऑर्डर घेत नाहीत, बरोबर आहे. घर सुधारतील, मुलाबाळांना चांगलं शिक्षण देतील, चांगलं खायला प्यायला देतील, मोठं करतील. हा, मग आता ते म्हणतील बाबा पुरुष म्हणजे आम्ही कसं काय करायचं? तर जे काही शेताचा पगाराचा पैसा असेल तो धर्मपत्नीकडेच गेला पाहिजे. शेतातलं उत्पन्न असलं ते धर्मपत्नीकडेच गेलं पाहिजे. काहीतरी संध्याकाळी गाय क्वार्टरला ठीक आहे, शंभर दोनशे रुपये दिले पाहिजेत, बरोबर. आणि घर सुधारला पाहिजे. अशा अर्थानं जर खरे खरे अधिकार दिले तर देश कुठल्या कुठं जाईल. आमच्या गोरगरिबाचे मुलं शिकले पाहिजेत, चांगल्या शाळेत त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना चांगलं खायला प्यायला मिळालं पाहिजे पौष्टिक, त्यांना पण शहरात जाता आलं पाहिजे, परिसरात जाता आलं पाहिजे, चांगल्या नोकरी मिळायला पाहिजे, सगळं समाज सुखी झाला पाहिजे. ज्वलंत प्रश्न आता जो आशाने उपस्थित केला, मनाड नदी जी आहे ना, मी त्याचा अभ्यास केला, एकसष्टला धरण झालं आपलं. मी चार पाच वर्षाचा होतो, आमचे मामा वगैरे घेऊन यायचे. ते इतकं ते भरलंय धरण सगळं शेवाळून म्हणजे रेतीनं. तिथे डिसिल्टिंगचा मी प्रस्ताव दिलेला आहे गव्हर्नमेंटला, कुठल्याही परिस्थितीत दुसऱ्या टर्ममध्ये ते डिसिल्टिंग करणार, अडीचशे तीनशे कोटी रुपये लागतील. ते डिसिल्टिंग जर केली, ती जी वाळू किंवा जी सुट्टी आहे शेतकऱ्याला थोडं खताच्या म्हणजे आपल्या शेणखताच्या अर्ध्या पैशांनी त्याची शेती खूप चांगली पिकेल आणि पाणी उपलब्ध होईल, जेणेकरून कंधार शहर इकडे तिकडे सगळा प्रश्न मिटेल. आणि सगळ्यात दुसरा मुद्दा, जे मी दोन हजार पाचशे कोटीचे तलाव मंजूर करून आणले, ते ह्या टप्प्यात होणार नाहीत, कारण त्याच्या पाणी उपलब्ध प्रशासकीय माहिती सगळी घेतलेली आहे, पण इतक्या दोन तीन महिन्यात ते होणार नाही. ते केल्यानंतर त्याचा प्रश्न एकशे प्रश्न असा आहे की पश्चिम महाराष्ट्रात मी जो मुंबईत नोकरी केल्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातले सगळे जिल्हे तीन चार तासात पाच तासात त्यांचं दूध, भाजीपाला, फळं, फुलं, अंडी, कोंबड्या जे काय असतात ते येतात आणि त्यांना मार्केट मिळते आणि त्यांना पैसे मिळतात. तीच परिस्थिती उत्तर महाराष्ट्रातली आहे, नाशिक, धुळे, जळगाव, त्यांच्या पण सगळा माल वगैरे काय असतो तीन चार तासात जातो. आपल्या इथं माल जायला सोळा तास लागतात. तर त्या बाबतीत आपल्या राज्यातले दोन मोठे महान व्यक्ती आहेत, त्यांनी त्याचे खूप अभ्यास करून काही त्याचे सोल्युशन काढलेलं आहे. पूर्ण सिंचन झाल्यानंतर जो काय आमचा माल पिकेल, फळ असतील, भाजीपाला असेल, अंडी असतील, पोल्ट्री असेल, जे काय असेल ते सगळं कसं त्याला मार्केट मिळेल.
पिकलं पाहिजे, पिकलं तर विकलं पाहिजे, विकलं तर त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि तो नगदी मिळाला पाहिजे, ह्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचे. खऱ्या अर्थानं इथला शेतकरी सुखी झाला पाहिजे. मी तर जातपात धर्म मानत नाही. मला सांगा, आपण कुठं जन्मायचं आपल्या हातात असतं का? कोणा शेटजीच्या घरी जमायचं, मोठ्या करोडपतीच्या घरी जमायचं, कोणाच्या श्रीमंताच्या घरी जमायचं, आपल्या हातात नसतं. त्याच्यामुळे एखाद्या माणसाला जातीच्या नावाखाली बोलणं आणि कमी लेखणं याच्या पक्षात मूर्खपणा दुसरा कुठलाच नाही. जातपात धर्मापंथ मानत नाही. आमचा धर्म माणूस की आमची जात माणूस, सगळ्याला घेऊन चालत असतो. मतदारसंघात सुद्धा सगळ्याला आम्ही घेऊन चालतो. विकासाची भूमिका सुद्धा आमची सगळ्या करतात, सगळ्या करता समान असते. आणि कुठल्याही परिस्थितीत पाहिजे मतदारसंघातला चेहरा मला बदलला पाहिजे. तर शहराचा तर हा विकास आपल्या माहिती करता सांगतो. म्हणजे आताच आमच्या इंजिनियर साहेबांनी दिले, म्हणजे फार चांगले आहेत. बघा, आज आज आम्ही अडीच कोटीचे उद्घाटन केले कंधारमध्ये. शहरातील उद्घाटन करायचे आणखीन राहिले काम करायचे, टेंडर काढून सोय व्हायचे, आणखी तीस कोटी आहे. शंभर खाटाचं मी आणला हॉस्पिटल, ते सहासष्ट कोटी, ते होत नव्हते. त्यावेळेस मुख्यमंत्री काही सही करत नव्हते. अजितदादाकडे गेलो, दादाने मला ते घेऊन गेले, सही मध्ये हे करा म्हणले, त्याचं काही खाजगी काम नाही म्हणले, लोकांचे प्रश्न आहेत ते दोन मिनिटात करून दिलं. मतदारसंघातील एकूण कंधार शहरात कशा याच्यात आतापर्यंत दोन पाच वर्षाचे एकशे पन्नास कोटीचे रस्ते आपण मंजूर केले तर करतोय. एकूण मंजूर रस्ते कंधार तालुक्यात एकट्या दोनशे कोटीचे आहेत. एकूण मंजुरी इमारती कंधार शहरामध्ये नव्वद कोटीचे आहेत. सहासष्ट कोटीचं हॉस्पिटल आहे, पीडब्ल्यूडी क्वार्टर्स बांधले, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. कंधार लोहा मतदारसंघात एकूण रस्ते साडेतीनशे कोटीचे व एकूण इमारती दीडशे कोटीचे, म्हणजे पाचशे कोटीचा निधी मी गेल्या पाच वर्षात आणलेला आहे. माझे दोन स्वप्न आहेत की इरिगेशन डिसिल्टिंग करून इकडला भाग इरिगेटेड करायचा आणि दोन हजार पाचशे कोटीचे सगळा मतदारसंघ हिरवागार झाला पाहिजे. हिरवागार झाला पाहिजे, तो पिकला पाहिजे, तो विकला पाहिजे आणि त्याला जे विकल्यानंतर जे पैसे लवकर मिळाले पाहिजे. आणि आमचा शेतकऱ्याचा शेतकरी शेतमजूर जो कष्ट करणार आहे त्याचे घर संसार चांगले सुधारले पाहिजे, तर माझा मतदारसंघ पुढे गेला पाहिजे, याच्याकरता मी प्रयत्न करत राहील. विकासाच्या कामात आता भरपूर बोलता बोलण्यासारखं आहे, जास्त आपला वेळ घेणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आणि नंतर दुसऱ्याच्या काही गोष्टी आहेत, एखादा मुलगा दलित असेल, तो जर त्या सॅट बॅट वगैरे परीक्षा परदेशात जात असेल, त्याला तीस चाळीस पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळवून देण्याचा प्रयत्न मी करीन. कुठल्या मोठ्या लोकांकडून जाऊन त्यांना द्यायला हवे, कारण माझ्या मतदारसंघातला कुठल्याही समाजातला माणूस पुढे गेला पाहिजे, परदेशात गेला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, त्यांनी पण इकडे येऊन सेवा केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. विकासाच्या बाबतीत मी कधीच मागं पडणार नाही. जे जे काही करता येते ते नक्की करू. आणि कंधार कंधार तालुक्यात तुम्हाला माहित आहे, एवढं भरपूर कामं केले, तुम्हाला सगळं सांगितलं शहरामध्ये. आणखी जे जे काही शिल्लक राहिले ते नक्की करू. पीएचसी आपण चार पाच मंजूर करून त्या आल्या, पीएचसी पूर्ण केली. टू ट्वेंटी केवीचं आपण कापसीचं पुढं होतं ते थोडं कमीच होतं, ते टू ट्वेंटी केवीचं केले आणि ते पण चार तेहतीस ते केवीचे थर्टी थ्री केवीचे चार पाच मंजूर करून आणले. कारण शेतकऱ्याचं जर हे नसेल तर मोटर मोटर चालत नाही, सिंचन थांबते. ह्याच्याकरता आपण सगळे प्रयत्न करू. शेती, शेतकरी, माणूस, माणुसकी, विकास, महिला सक्षमीकरण हे सगळा प्रश्न आणि उपेक्षित, शोषित, दलित, पदलित यांचा विकास कसा करता येईल याच्याकरता आम्ही आयुष्यभर देव ईश्वराची शपथ घेऊन सांगून प्रयत्न करू आणि माझा मतदारसंघ कसा पुढे जाईल याची काळजी घेऊ. आपण फार शांतपणे आमचं पत्रकारिता फार चांगली फौज आहे, सगळे इमानदार आणि चांगले गोष्ट लोक आम्ही जो केलेले आहेत. शॉपिंग कॉम्प्लेक्स एवढं बांधलंय, राहिलेलं बांधून काढू आणखी. हा, आणि ते पण सगळ्याला मिळालं पाहिजे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना. तर माझ्या नातेवाईकाला मला चार दुकान, मीच दुकान लावतो, नाही का? काय दिगंबरराव, अहो सांगा त्यात ते काय बोला की तुम्ही तर म्हणले शेत मला दोन दिवसाखाली बनवा, बनवून सिनेमा काढा, म्हणजे हिरो आणून देतो का? बरोबर आहे ना पत्रकार म्हणेल, बरोबर आहे. विनोदाचा भाग सोडून द्या. काय काय शिल्लक काय मॅडम, काय सांगायचं आहे? हे कॉम्प्लेक्सचं जे काय शिल्लक राहिलेलं आहे ते नक्कीच आपण करून देऊ, हे आपल्याला अभिवचन देतो. जे जे करता येईल विकासाच्या दृष्टीने ते नक्कीच शंभर टक्के करू. आणि प्रथमतः उपेक्षित, शोषित, दलित, पदलित, गरीब, जो शेवटचा माणूस आहे ज्याला आवाज नाही, जे आमच्यापर्यंत येऊ शकत नाही, दिगंबरराव सारखे येतात आणि त्यांचे मित्र पण येऊ शकतात, पण ते असे सोडून सगळ्यांचे कामं कसे होतील याच्याकरता नक्कीच आम्ही कटिबद्ध राहू असं आपल्याला अभिवचन देतो. आणि काही आमच्या लायक सेवा असेल तर आम्ही नक्की करू हे आपल्याला अभिवचन देतो. आणि फार जास्त वेळ बोलणार नाही, माझे दोन शब्द.
राजकीय भूमिका काय?
राजकीय भूमिका, हम पण वामपंथी है, you know I am leftist, I am not.
उभा टाकणार
हा उभा टाकणार बघा, सांगू सांगतो सांगतो त्याचा कुठला पक्ष आहे सर? हे बघा, मी शिवाजी महाराजच्या जिल्ह्यात राहिलो. जो थकते, जो रुकते, जो बिकते, जो सोते, जो रोते, जो डरते, जो गिरते, जो माँ बाप को बेईमान होते हैं, और गरीब लोगों को तकलीफ देते हो, मराठे नहीं होते.
राजकीय भूमिका स्पष्ट करा. राजकीय भूमिका स्पष्ट करा.
राजकीय भूमिका मी ना मी
मॅडम की ताई? ताई ताई का?
अहो पत्रकार साहेब, मी चौथीला मेरिट, सातवीला मेरिट, एस एस ला merit, B S C, M S C, I S officer झालो. स्कॉलरशिप मिळाली तर मला इथं असताना, बी एस ला, एम एस सी ला असताना मिळाली आणि सदतीस वर्षे कलेक्टर कमिशनर राहिलो साहेब. कुठल्याही भाषेत, इंग्रजी, हिंदी, मराठीत चांगलं पार्लमेंटमध्ये भाषण करू शकतो. हा? राजकीय भाषण आता कोणाकोणावर टीका टिप्पणी करणार नाही, कारण ते आपली जीभ खराब करायची नाही. असं काय ते काय
पत्रकार परिषद नंतर घेऊन सांगा.
नाही, आता नको, नाही, पत्रकार परिषद नंतर दुसरं.
हा, तेच म्हणालो मी.
मग ते अशी ही बनवा बनवीची जरा हे सो- सोडवा. एवढी विनंती करतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.